पालघर जिल्ह्यात आदिवासी आश्रमशाळांमध्ये विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांचा आकडा वाढला आहे. जवळपास अडीचशे पेक्षाही अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचे समोर आले आहे. डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या अनेक आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. रणकोळ, नंडोरे, आंबेसरीसह आणखीन काही आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची माहिती समोर आली आहे. आज सकाळी रणकोळ आश्रमशाळेतील सत्तावीस विद्यार्थिनींना विषबाधा झाल्याची घटना समोर आली होती. यानंतर आता आंबेसरी आणि खंबाळे या आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना देखील विषबाधा झाल्याची माहिती समोर आली आहे. या सर्व विद्यार्थ्यांना मळमळ आणि उलट्यांचा त्रास होत असल्याची माहिती समोर आली होती. सेंट्रल किचनमधील विषारी भाजी खाल्ल्याने रणकोळ, आंबेसरी, खंबाळे या तीन आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला होता. काल श्रावणातील पहिला सोमवार होता. रात्री या विद्यार्थिनींना नेहमीप्रमाणे जेवण देण्यात आले होते. त्यानंतर रणकोळ आश्रमशाळेतील सर्व विद्यार्थी झोपी गेले होते. मात्र मंगळवारी पहाटे आश्रमशाळेतील काही विद्यार्थ्यांना मळमळ होऊ लागली. त्यानंतर सत्तावीस विद्यार्थिनींना उलट्या होऊ लागल्या. या सगळ्यांना तातडीने नजीकच्या कासा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर उपचार सुरू देखील करण्यात आले होते. विद्यार्थिनींना जेवणातून विषबाधा झाल्याचे निष्पन्न झाले. या विद्यार्थिनींची प्रकृती सध्या स्थिर असली तरी त्यांच्यावर सध्या कासा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काही विद्यार्थिनींना रात्रीपासूनच त्रास जाणवत होता. त्यांना रुग्णालयात दाखल करून तातडीने उपचार सुरू करण्यात आले होते. त्यापैकी आठ विद्यार्थिनींवर उपचार सुरू आहेत, तर वीस विद्यार्थिनींना प्राथमिक उपचार करून निरीक्षणाखाली ठेवण्यात आले आहेत. तर दहा विद्यार्थिनींना एना येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहेत व त्यांच्यावर तिथे उपचार सुरू आहेत, अशी माहिती कासा उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रदीप भोये यांनी दिली. आश्रमशाळेतील या सर्व विद्यार्थिनींना विषबाधा कशामुळे झाली याबद्दल धक्कादायक माहिती समोर आली आहे. ती अशी की डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या कांबळगाव येथील सेंट्रल किचनमधून हा भोजन पुरवठा करण्यात येतो. हे सेंट्रल किचन शासन स्वतः चालवते. सोमवारी रात्रीच्या जेवणासाठी दुधी भोपळ्याची भाजी होती. या भाजीमधून ही विषबाधा झाल्याची असल्याचा संशय आता व्यक्त करण्यात येतोय. रणकोळ, आंबेसरी, एना, नंडोरे, खंबाळे या आश्रमशाळांमधील जवळपास अडीचशेहून अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची माहिती मिळत असून आकडा वाढण्याची शक्यता आहे. रणकोळ आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना एना आणि कासा येथील शासकीय रुग्णालयात, तर खंबाळे येथील विद्यार्थ्यांना वाणगाव आणि आंबेसरी येथील विद्यार्थ्यांना गंजाड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येत असून या सर्व विद्यार्थ्यांना वैद्यकीय निरीक्षणाखाली ठेवण्यात आले आहे.
अ, सकाळी साडेपाचच्या दरम्यान आश्रमशाळा रणकोळ येथे जवळजवळ अठ्ठावीस विद्यार्थी आलेले आहेत. त्याच्यातले आठ विद्यार्थ्यांना इथे I P D केलेले आहे आणि वीस विद्यार्थी त्यांना ओपीडीवर ठेवलेलं आहे. ते आठ विद्यार्थ्यांची थोडं प्रकृती स्ट- <clears throat> त्यांना I V वगैरे लावलेलं आहे आणि बाकी वीस विद्यार्थी त्यांना इंजेक्शन आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. आणि जे आठ विद्यार्थी आहेत त्यांचं आपण आता सॅम्पल, वॉमिटिंग आणि स्टूल सॅम्पल घेऊन पुढे वरती तपासणीसाठी पाठवतोय. आणि अ, ते
सर, सध्या त्या विद्यार्थ्यांची प्रकृती कशी आहे?
अ, त्यांची प्रकृती स्टेबल आहे. सगळ्यांचा बीपी वगैरे नॉर्मल आहे. अंडर ऑब्झर्वेशन म्हणून आपण ठेवलेलं आहे त्यांना.